चला मैत्रिणींनो, आज करूया आपण वालाची आमटी. छान होते, वाटणाची गरजसुद्धा लागत नाही. इथे वाल घेतलेत, कांदा टोमॅटो किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपले मसाले, जिरा मोहरी, तेल छान तापलं आहे, तेलामध्ये जिरा मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर आपला कढीपत्ता टाकून घेऊ. दोन माणसांची भाजी मस्त होते, वाटण नाही लागत काय नाही. छान कांदा टोमॅटो परतून घ्यायचा तेलावर. मसाले टाकून घेऊया. 1.5 चमचा मसाला, अर्धा चमचा हळद घेतलेली मी. मसाला छान तेलात परतून घ्यायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घेऊ, गरम मसाला तो पण छान परतून घेऊ. त्यानंतर थोडंसं पाणी ॲड करूया, जेणेकरून मसाला आपला व्यवस्थित शिजेल. वाल आणि बटाटा टाकून घेऊ. छानपैकी खालीवर करून घ्या आणि त्यानंतर कढईवर झाकण ठेवून आपण त्यावर थोडंसं पाणी ठेवून ते गरम झालं की भाजीमध्ये सोडून द्यायचं. छान होते अशी भाजी, तुम्ही करून बघा एकदा तरी, नक्कीच ट्राय करा. पाणी टाकून परत आपण झाकण ठेवूया. छानपैकी भाजी झालेली आहे आपली रेडी. बघू शकता तुम्ही, कलरसुद्धा छान आलेला आहे. जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye.